नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचे चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, अनेक घरात छोट्या छोट्या कारणामुळे भांडणं होतात. सगळं काही ठीक असतं पण आपलं मन बेचैन राहतं. अशा वेळी मनात प्रश्न येतो की घरात नकारात्मक शक्ती तर नाही ना? आता आपण आपल्या घरात नकारात्मक शक्ती ऊर्जा आहे की नाही हे कसं ओळखायचं असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. आपल्याकडे असे काही उपाय सांगितले जातात ज्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा आहे की नाही किंवा घरात नकारात्मक ऊर्जा असेल तर कोणते उपाय करायला हवेत याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. जगात सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही ऊर्जा आहेत, पण कोणत्याही व्यक्तीला आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा नको असते. घरात वाईट ऊर्जा किंवा त्याची सावली जरी पडली तरी अनर्थ होऊ शकतो. घरातील प्रत्येक सदस्याला काही ना काही संकटांचा सामोरा करावा लागतो. कामे अचानक बिघडतात, काहीही कारण नसताना भांडणं होतात, कधी कधी तर मानसिक ताण तणाव निर्माण होतो. अशा परिस्थितीत वास्तुशास्त्रानुसार काही उपाय केल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊ शकते. चला तर बघूया नकारात्मक ऊर्जा कशी ओळखावी आणि ती दूर करण्यासाठी कोणते उपाय करायला हवेत. नकारात्मक गोष्टी कोणालाच नको असतात. दरम्यान आपल्या मनात जरी विचार आले नकारात्मक तरी ते नकारात्मक गोष्टी होत असतात. म्हणून मनात आधी नकारात्मक विचार करूच नये. आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा आहे की नाही हे ओळखण्यासाठी एका गोष्टीचा प्रयोग तुम्ही करू शकता. एका काचेच्या ग्लासात पाणी भरून त्यात थोडे गंगाजल घाला, त्यात गुलाबाच्या पाकळ्या टाका आणि ते काचेचं भांडं घराच्या कोणत्या तरी कोपऱ्यात लपवून ठेवा. तब्बल 24 तासानंतर त्या पाण्याचा रंग पहा. जर पाण्याचा रंग पूर्णपणे बदलला असेल तर समजून जा की घरात नकारात्मक ऊर्जा आहे. ती दूर करण्यासाठी तुम्हाला उपाय करावे लागतील. पण समजा काचेच्या भांड्यातील पाण्याचा रंग बदलला नाही तर समजून घ्या की घरात नकारात्मक ऊर्जा नाही. घरात जर काही अडचण येत असतील तर त्याची कारणे वेगळी आहेत. नकारात्मक ऊर्जा दूर कशी करायची? नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवा. घराच्या दरवाजासमोर कुंडी ठेवली असेल किंवा खिडकीत असेल तर त्याची साफसफाई करताना लिंबाच्या रसाचा वापर करा. बादलीत पाणी घेऊन त्यात अर्धा लिंबाचा रस घाला आणि त्याने खिडकी किंवा कुंडी पुसावी. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होईल आणि सकारात्मक ऊर्जा घरात येईल. फरशी पुसताना वापरा काही पदार्थ, त्याच्यामुळे देखील सकारात्मक ऊर्जा येऊ शकते. घरात सकाळी केर काढल्यानंतर जेव्हा तुम्ही फरशी पुसता तेव्हा पाण्यात सेंधव मीठ घाला, त्या पाण्याने पोछा करावा. समजा तुम्हाला दररोज हे करणे शक्य नसेल तर मंगळवारी किंवा शनिवारी मात्र नक्की हा उपाय करा. यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा घरात येते. स्वयंपाक घरात देखील सकारात्मक ऊर्जा आणि नकारात्मक ऊर्जा असते. ही नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी स्वयंपाकघरात 1.25 किलो खडे मीठ एका लाल कपड्यात बांधून अशा ठिकाणी लपवून ठेवा जिथे कोणाचीच नजर पडणार नाही. असे केल्यामुळे नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा संचार करते. आणि हे मीठ तुम्ही दर शनिवारी किंवा अमावस्या पौर्णिमेला बदलावे. तर मंडळी, हा आजचा व्हिडिओ घरात अचानक भांडण होणे, ताणतणाव वाढणे, नकारात्मक ऊर्जा असली तर काय करावे त्यासाठी होता आणि तो नकारात्मक ऊर्जा आपण कसे घालवू शकतो याचे उपाय देखील आहेत. त्यामुळे या उपायांचा तुम्ही नक्की फायदा करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.